उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साताऱ्यातील दरेगावी दाखल. एकनाथ शिंदेंचा आज दरेगावी मुक्काम असणार, तर शिवसेनेच्या मेळाव्याला शिंदे राहणार उपस्थित. मेळाव्यानंतर पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन विविध प्रश्नांवर करणार चर्चा. माझ्याकडे हरिण आणि बिबट्याची पिल्लं होती, पण वनमंत्री झाल्यावर त्यांना सोडून द्यावं लागलं, वनमंत्री गणेश नाईकांचं विधान. शिवसेना जिल्हाप्रमुख किशोर पाटकर आक्रमक. त्या पिल्लांचा तपास व्हायला हवा, अशी किशोर पाटकर यांची मागणी. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मनसेच्या दीपोत्सवाचं होणार उद्घाटन. सतरा ऑक्टोबरला होणार कार्यक्रम. मनसेची निमंत्रण पत्रिका समोर. दिवाळीमध्ये पुन्हा एकदा ठाकरे बंधू येणार एकत्र. मी भाजपमध्ये जाणार अशा चर्चा दोन हजार चौदा पासून सुरू आहेत. माझ्या वक्तव्याचा संबंध राजकारणाशी जोडू नका. सततच्या वादासह भाजप प्रवेशाच्या चर्चांवर संग्राम जगताप यांची प्रतिक्रिया. वरळी डोम येथील बैठकीमध्ये अजितदादांकडून संग्राम जगताप यांची कान उघडणी. कुणीही पक्षाशी विसंगत भूमिका घेऊ नये, कुणाच्याही वक्तव्यानं तेढ निर्माण व्हायला नको, अजित पवार यांनी सुनावलं. मनसेकडून आघाडीबाबत अद्याप कुठलाही प्रस्ताव आलेला नाही. प्रस्ताव येईल त्यावेळी चर्चा करणं योग्य राहील. युतींच्या चर्चांवर हर्षवर्धन सपकाळ यांची प्रतिक्रिया. दोन वर्षांपूर्वी महायुती सरकारनं बच्चू कडूंच्या प्रहार पक्षाला दिलेली जागा रद्द. पर्यायी जागा न दिल्यानं प्रहार पक्ष न्यायालयामध्ये मागणार. राज्य सरकारकडून प्रहार जनशक्ती पक्षाला नरिमन पॉईंट परिसरामध्ये जागा देण्यात आली. हर्षवर्धन सपकाळ यांनी घेतली मल्लिकार्जुन खरगे यांची भेट. दोन्ही नेत्यांमध्ये एक तास चर्चा झाल्याची माहिती. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीत चर्चा. अनेक मुद्द्यांवर शिवसेना मनसे एकत्र आहोत. ज्यांना सोबत यायचं त्यांचं स्वागत आहे, नसणार तर ठीक, संजय राऊत यांचं विधान.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.